सभापती महोदय, आपण स्वतः मुंबई विद्यापीठाच्या कालिना संकुलातील वसतिगृहास प्रत्यक्ष भेट देऊन मुलींच्या समस्या जाणून घेतल्या त्याबद्दल आपणास धन्यवाद देतो. कालिना संकुलात अवघ्या दोन वर्षापूर्वी बांधण्यात आलेल्या न्यू गर्ल्स हॉस्टेलमधील रूमची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. त्या खोल्यातील त्या खोल्यांतील स्लॅब धोकादायक झाले असल्याचे विद्यार्थिनीच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्याची काही छायाचित्र मी सभागृहाच्या निदर्शनास आणू आणू शकतो. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की या इमारतीच्या दर्जाहीन बांधकामाचे शासन चौकशी करणार आहे काय आणि ह्या आणि तातडीने या हॉस्टेलचे दुरुस्तीचे काम घेणार हाती घेण्यात येणार का? माझा दुसरा उपप्रश्न आहे, कालिना संकुलातील वसतिगृहाभोवती झाडी झुडपे प्रचंड प्रमाणात पसरले असल्यामुळे वसतिगृहात साप येण्याचे प्रकार वारंवार घडत असतात. याचे काही व्हिडिओ देखील माझ्याकडे काही वर्षापूर्वी येथील एका विद्यार्थिनीला सर्पदंश झाल्याची घटना घडली होती. अशा प्रकारची घटना घडल्यास किंवा अन्य आपत्कालीन परिस्थितीत दोनशे सत्तेचाळीस एकरावर पसरलेल्या संकुलात एकही रुग्णवाहिका उपलब्ध नाही. त्यामुळे शासन तातडीने या ठिकाणी रुग्णवाहिका उपलब्ध करून देणार आहे का? तिसरा तिसरा उपप्रश्न सभापतीमध्ये,
सारखे उपप्रश्न नको, उत्तर झालं की नंतर
कालिना कालिना वसतिगृहातील मेडिकल हेल्थ सेंटर केवळ दोनच तास खुले असल्याने वसतिगृहातील विद्यार्थिनीची गैरसोय होत असते. खाजगी डॉक्टरांचे दर वसतिगृहातील गोरगरीब विद्यार्थ्यांना परवडत नाही. त्यामुळे कालिना संकुलातील मेडिकल हेल्थ सेंटर चोवीस तास खुले ठेवून त्या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा शासन उपलब्ध करून देणार आहे का?
सन्माननीय मंत्री महोदय.